दरम्यान विरोधकांकडून बिहारला जाऊन महाराष्ट्राची बदनामी सुरू असून वोट चोरी म्हणणाऱ्यांचं डोकं चोरी झालंय असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय. तर मोदी मतचोरीमुळे सत्तेमध्ये आल्याचं खासदार Sanjay Raut यांनी म्हटलंय.
काही लोकांचं अजूनही त्या ठिकाणी समाधान झालेलं नाही. अजून ते तोंडावर पडले, थोबाडावर पडले, मातीत मिळाले तरी देखील सुधारायला तयार नाहीत. रोज म्हणतात वोट चोरी, वोट चोरी, वोट चोरी. यांचं डोकं चोरी झालेलं आहे, त्यातला दिमाग चोरी झालेला आहे.
विधानसभा निवडणुकीनंतर जे निकाल लागले तेव्हाही मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी हा विषय समोर आणला की मतं गेली कुठे, मतं गेली कुठे हा तेव्हाही त्यांनी प्रश्न विचारला, आम्ही विचारला, काँग्रेसनं विचारला, महाराष्ट्रात राष्ट्रवादी काँग्रेसने विचारला. इतकंच काय, संविधानाचे निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी सुद्धा हा प्रश्न विचारला, ते कोर्टात गेले. जेव्हा एखाद्या राज्यातले सर्व पक्ष एकत्र येऊन हा प्रश्न विचारतात तेव्हा त्या प्रश्नाचं गांभीर्य समजून घेतलं पाहिजे. मतं गेली कुठे महाराष्ट्रातली हा प्रश्न आजही कायम आहे 8 महिन्यानंतर, की नरेंद्र मोदी भारतासारख्या महान देशामध्ये मतं चोरी करून सत्तेवरती आलेले आहेत.